महाविकास आघाडीचे शिक्षक मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संदीप गोपाळराव गुळवे पाटील यांच्या वतीने भव्य शिक्षक मेळावा श्रद्धा लॉन्च, मोरेमळा, पंचवटी या ठिकाणी घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार संजय राऊत हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी देवळाली मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पाटील शरद पवार गटाचे शिक्षक सेलचे प्रमुख तसेच शिक्षक भारतीचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक जयंतकुमार आहेरे यांनी खासदार संजय राऊत यांचे फुलगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी भव्य शिक्षक मेळाव्याला संपूर्ण राज्यातील शिक्षक, शिक्षिका तसेच मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षक मतदारसंघाच्या आजच्या या प्रचार सभेत जमलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, व्यासपीठावरील शिक्षण क्षेत्रातील, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्व प्रमुख व्यक्ती, मराठा विद्याप्रसारक समाज या प्रमुख संस्थेचे नेतृत्व करणारे नितीनजी ठाकरे, अनेक शिक्षक संघटना, शैक्षणिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे, नाव लक्षात ठेवा, कंसात पाटील, BCom LLB, हे लक्षात ठेवा. असे अत्यंत सुविद्य आणि ज्यांचा खरोखरच शिक्षण क्षेत्राशी संबंध आहे आणि जे खरोखर शिक्षकांचं नेतृत्व करू शकतील या राज्यात, असे हे संदीप गुळवे.
यांना महाविकास आघाडी, ते शिवसेनेचे उमेदवार, पण चिन्ह त्याच्यावरती नसतं, मशाली चिन्ह नाही, बरोबर ना, चिन्ह नाही. त्यांच्या नावासमोर काळजीपूर्वक एक आमचा अनुभव अत्यंत वाईट आहे मुंबईमध्ये ठाकरे साहेब. सगळ्यात जास्त मतं बाद होतात ते पदवीधर मतदारसंघामध्ये. पदवीधर मतदारसंघ जे आहेत मुंबईचे असतील, बाहेर असतील, आदिवासी पाड्यांवरची मतं कमी बाद होतात, ग्रामीण भागातली मतं कमी बाद होतात, पण शिक्षक मतदारसंघ अधिक हे पदवीधर मतदारसंघामध्ये मतं बाद होण्याचं प्रमाण शरद पाटीलजी प्राध्यापक हे वाढलेलं आहे. याची कारणं शोधावी लागतात. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण.
मी प्राध्यापक जयंतकुमार आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, शिक्षक सेल प्रमुख, नाशिक शहर. आज या अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात जी सभा झाली, जो मेळावा झाला, त्याच्याने असं वाटतंय की हा आनंदोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे आणि मोठ्या मताधिकाने ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे हे शिक्षक नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून विजयी होतील असं मी अपेक्षा करतो आणि आवाहन करतो सर्वांना की त्यांना भरभरून मते देऊन आपला एक अभ्यासू उमेदवार विधान परिषदेमध्ये पाठवावा अशी माझी 100% अपेक्षा आहे. कारण एक अभ्यासू व्यक्ती शिक्षकांच्या भावना समजू शकतो आणि शिक्षण आणि शिक्षक हे दोघंही गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर हे जे प्रश्न मार्गी लावण्याचं काम आदरणीय ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे हे करतील अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की ते निवडून येतील.
Amar Solanke, B7 News, Nashik.